आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. Ulhasnagar शहरातील वाहतूक कोंडीची समस्या सोडवण्यासाठी महापालिका आयुक्त विकास ढाकणे यांनी पालिका अधिकारी, पोलीस व वाहतूक अधिकाऱ्यांची संयुक्त बैठक घेतली. या बैठकीत एक समिती गठीत करण्याचा निर्णय घेऊन वाहतूक कोंडीची समस्या निकाली काढण्याचे ठरवण्यात आले. शहरातील रस्त्यावर झेब्रा क्रॉसिंग पट्टे, दुभाजकावर पांढरे व पिवळे पट्टे मारण्याचेही आदेश पालिका आयुक्तांनी दिले आहेत. उल्हासनगरातील बहुतेक रस्ते अरुंद असून सुरू असलेल्या विकास कामांमुळे वाहतूक कोंडी निर्माण होत आहे. वाहतुकीबाबत जनजागृतीसाठी शहरात होर्डिंग्ज, चित्रफिती प्रदर्शित करण्यात येणार आहे. शहरात अवजड वाहनांच्या वाहतुकीसाठी एक वेळ निश्चित करण्यात येणार असून 1 जानेवारीनंतर संयुक्त मोहीम हाती घेऊन नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांवर दंडात्मक कारवाई करण्यात येणार आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा 9765529008, 9370508280. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा. साठी व जाहिरातीसाठी AVD news मराठीला संपर्क साधा. संपादक रेश्माताई दुधाने, 9765529008 आणि 9370508280.